नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की वास्तुदोष असतील तर त्याचे परिणाम हे कमीत कमी व्हावेत व आपल्या घरामध्ये शुभ ऊर्जा वाढ होण्यासाठी आपण आज साधे साधे उपाय पाहूयात. त्यातील सर्वात पहिला उपाय तो म्हणजे तुम्ही मुख्य प्रवेशद्वारासमोरचा जो परिसर असेल तो व्यवस्थित ठेवला पाहिजे. म्हणजे तुमचे जे फुटवेअर्स असतील, चप्पल, शूज असतील ते इतरस्त कसेही न ठेवता ते व्यवस्थित वेल ऑर्गनाईज करून शू रॅकमध्ये ठेवले पाहिजेत. म्हणजे मुख्य प्रवेशद्वारा बाहेरचा जो परिसर आहे तो नीट, क्लीन आणि टायडी पाहिजे. म्हणजे कधी आपण पाहिलं तर तो परिसर स्वच्छ, साफ, नीटनेटका व व्यवस्थित दिसला पाहिजे. यानंतर आपण दुसरा एक उप-, उपाय करू शकतो तो म्हणजे मुख्य प्रवेशद्वारासमोर रोज सकाळी रांगोळी काढणं. यामुळे काय होतं, वास्तूमध्ये अशुभ ऊर्जेचा त्रास तुम्हाला अतिशय कमी होतो, म्हणजे तो पूर्णपणे थांबवला जातो. यानंतर आपण अजून एक गोष्ट करू शकतो ती म्हणजे वास्तूचा मुख्य प्रवेशद्वार असतो असते त्याचा जो उंबरा आहे त्याच्यावर तुम्ही दर गुरुवारी हळदीचे लेपन करू शकता. यामुळे वास्तूमध्ये शुभ ऊर्जा वाढ होण्यात मदत होते. यानंतर शनिवारी करायचा एक उपाय आहे तो म्हणजे वास्तूची चौकट व मुख्य प्रवेशद्वार हे मिठाच्या पाण्यानं पुसून घेणं. यामुळे काय होतं, वास्तूवर जे अशुभ ऊर्जेचा जो प्रभाव असतो तो नाहीसा होतो. यानंतर आपण अजून एक गोष्ट करू शकतो ती म्हणजे वास्तूचे मुख्य प्रवेशद्वार आहे ते सुशोभित ठेवणं. म्हणजे त्याच्यावर मेन चौकटीवर आपण, अ, व्यवस्थित असं तोरण लावू शकतो. यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर ओम, स्वस्तिक अशी मांगलिक चिन्ह आपण लावू शकतो. यामुळे वास्तूमध्ये पॉझिटिव्हिटी वाढण्यात मदत होते. यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो म्हणजे दर शनिवारी घरामधील सर्व फ्लोरिंग असतं ते मिठाच्या पाण्यानं पुसून घ्यायचं आहे. यानंतर आपण अजून उपाय करू शकतो तो म्हणजे घरामध्ये ज्या काही जाळ्या झाल्या असतील त्या तुम्हाला दर शनिवारी त्या क्लीन करायच्या आहेत, म्हणजे सगळ्या त्या साफ करून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्ही रोज सकाळ आणि संध्याकाळ देवपूजा झाल्यानंतर वास्तूमधील मधून प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करू शकता. याचबरोबर तुम्ही धूपही फिरवू शकता. आणि यानंतर जो लहानसा उपाय आहे परंतु अतिशय अतिशय इफेक्टिव्ह आहे तो म्हणजे तुम्ही वास्तूमध्ये शंखनाद करू शकता, तुम्ही वास्तूमध्ये डमरू वाजवू शकता. आणि सगळ्यात शेवटचा उपाय जो तुम्हाला शंभर टक्के वास्तुदोष कमी होण्यासाठी मदत करेल तो म्हणजे रोज तुम्ही केलेल्या स्वयंपाकातील थोडासा नैवेद्य वास्तुपुरुषाला अर्पण करायचा आहे. हे जर का उपाय तुम्ही दैनंदिन आयुष्यात तुमच्या वास्तूमध्ये करण्यास सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या वास्तूमधील वास्तुदोष हे नाहीसे होतील व तुम्ही समाधानी आणि समृद्ध असे जीवन जगाल. Thank you.